हॅलो मित्रांनो, लॉर्ड्सची जी थर्ड टेस्ट होती ती टीम इंडियाने हरण्याचे काही चान्सेसच नव्हते.
असंभव, असंभव.
एक तर ती टेस्ट मॅच ड्रॉ व्हायला पाहिजे होती किंवा टीम इंडियाने ती जिंकायला पाहिजे होती, पण टीम इंडिया ती टेस्ट मॅच हरली.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
आता ही टेस्ट मॅच हरण्याचं एक मेन रिझन म्हणजे टीम इंडियाचं बॅटिंगचं फेल्युअर आणि बॅटिंगमध्ये सुद्धा टॉप ऑर्डरचं फेल्युअर. मग यशस्वी जयस्वाल असेल, शुभमन गिल असेल, करुण नायर असेल, या तिघांचं जे फेल्युअर होतं बॅटिंगचं, त्याच्यामुळे टीम इंडियाला टेस्ट मॅच हरावी लागली. पण मग मॅच हरल्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये शुभमन गिलने फक्त रिषभ पंतचंच नाव का बरं घेतलं?
पता नहीं ऐसे डेंजरस सिचुएशन में मैं ऑटोमेटिकली आगे कैसे आ जाता हूँ.
शुभमन गिल असं काय म्हणाला की फॅन्ससुद्धा त्याच्यावर चिडले आणि रवी शास्त्रीने सुद्धा शुभमन गिलला खूप झापलं. फॅन्सचं तर म्हणणं आहे की शुभमन गिल आणि गौतम गंभीर हे दोघेही रिषभ पंतच्या काबर मागं लागलेले आहेत. शुभमन गिल प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणाला की रिषभ पंत जो रनआउट झाला, त्याने जो रिस्की रन घेतला, त्याच्यामुळे तो जो रनआउट झाला, ते रनआउट झाल्यामुळे आम्हाला लीड मिळाली नाही आणि याच्यामुळे फॅन्ससुद्धा चिडले आणि रवी शास्त्रीसुद्धा चिडले. रवी शास्त्री म्हणाले की मला कळत नाही, शुभमन गिल नेहमीच प्रेस कॉन्फरन्समध्ये रिषभ पंतला काबार दोष देतोय, त्यालाच काबार त्याचाच काबार तो नाव घेतोय. कॅप्टनने प्रेस कॉन्फरन्समध्ये असं कुणाचंच नाव घेतलं नाही पाहिजे, असं कुणाला दोष नाही दिला पाहिजे. खूपच डिसअपॉइंटिंग आहे, खूपच चुकीचं आहे. फॅन्सचं सुद्धा हेच म्हणणं आहे की रिषभ पंत का, रिषभ पंतचंच नाव का बरं, स्वतःचं नाव गिलने का बरं नाही घेतलं, करुण नायरचं नाव का बरं नाही घेतलं? गिल आणि गंभीरचा खरंच रिषभ पंत सोबत काही प्रॉब्लेम आहे का?